ख्रिश्चन बांधवांचा सर्वात मोठा उत्सव म्हणून ख्रिसमस हा सण साजरा केला जात असतो. याच उत्सवाची सुरुवात बान स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयानं बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरुवात केली. या उत्सवात विविध प्रकारची कार्यक्रम आणि नाटकं सादर करण्यात आली. लहानग्यांपासून ते इयत्ता बारावी पर्यंतच्या सुमारे दोनशे विद्यार्थ्यांनी ख्रिसमसच्या सुंदर गाण्यांवर नृत्य सादर केले. काही विद्यार्थ्यांनी नाटकं सादर केली. एका नाटकाचा विषय होता the miracle of Christmas. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आकर्षक कार्यक्रम सादर केले. या उत्सवात विद्यार्थ्यांच्या गायनाची मैफिलही रंगली. ख्रिसमसचा संदेश हा येशूंच्या जन्मकथेच्या चित्रण करून सुंदरपणे विणलेला होता. मेंढपाळ, देवदूत, सराईत सैनिक अशी वेशभूषा केलेल्या मुलांनी तिन्ही राजे येशूच्या जन्माचा उत्सव साजरा करणाऱ्या ख्रिसमस कॅरोलच्या तालावर नाचले. चिमुकल्या पऱ्या आणि ड्रॅमर बॉयने प्रेक्षकांची मने जिंकली. या ठिकाणी एक भव्य शो सादर करण्यात आला. यासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. ते गेल्या एक महिन्यांपासून सराव करत होते. बान स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या उत्तरा कुलकर्णी यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यांनी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. माननीय प्राचार्य उत्तरा कुलकर्णी यांनी पाहुण्यांचे स्वागत करून ख्रिसमसचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी आपल्या गाण्याच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा दिल्या.